Good morning everyone. आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं सकाळी सात ते दुपारी साडेबारापर्यंतचं रुटीन. morningroutine जे आहे ते ऑलमोस्ट सेमच असतं, काही गोष्टी फक्त वेगळ्या असतात. तर कधी मी सव्वा सहाला उठते, कधी साडेसहाला उठते, कधी पावणेसातला उठते. डिपेंड असतं की मला त्या दिवशी काय करायचं आहे यावरती. आज पावणेसातला मी उठले, किचनमध्ये आले आणि तारक मंत्र मोबाईलवर लावला. आधी मी टी व्हीवर लावायचे, बट आता नाही टी व्हीवर लावत, कारण सगळे झोपलेले असतात, सो डिस्टर्ब होतं, म्हणून मोबाईलवर लावते. रात्री झोपताना मी गॅसचा जो नॉब आहे तो बंद करून झोपते. सो सकाळी उठल्या उठल्या नॉब ऑन करते आणि माझ्यासाठी मी ठेवलं आहे आता पाणी गरम करायला. तुम्हाला आता माहिती झालंच असेल इतक्या दिवसामध्ये की मी उठल्या उठल्या सगळ्यात पहिल्यांदा गरम पाणी पिते. तुमच्यापैकी बरेच जण मला विचारतात की तू सगळं एकटी हँडल करते तरी पण इतकी पॉझिटिव्ह असते, इतकी उत्साही असते, कसं काय मॅनेज करते? तर ते पण मी या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. मे बी हा जो ब्लॉग आहे थोडासा मोठा होईल, पण हा जो ब्लॉग आहे तो पूर्ण बघा. पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर मी अशा प्रकारचे डेली ब्लॉग्स बनवते, सो सबस्क्राईब करायला जर तुम्ही इंटरेस्टेड असाल अशा ब्लॉग्समध्ये तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पॉझिटिव्ह ऑल डे राहण्यामागचं माझं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे माझी दिवसाची सुरुवात खूप स्लो मी करते. उठल्या उठल्या मी कुठल्याही कामाला लागत नाही. माझे काही ठरलेले दोन चार गोष्टी आहेत एक अर्ध्या तासापर्यंत, ते मी लवकर उठते आणि ते माझ्यासाठीच मी देते. ज्या दिवशी मी खूप गडबडीनं उठते आणि खूप गडबडीत सगळी कामं करते ना, त्या दिवशी मग माझा दिवस असा इतका पॉझिटिव्ह जात नाही. पण हे सकाळचा जो अर्धा तास आहे जो मी स्वतःचा स्वतःला देते, त्यामुळं माझा पूर्ण दिवस जो आहे तो छान एकदम पॉझिटिव्ह जायला मदत होते. तुम्ही पण हे नक्की ट्राय करून बघा, तुमचा पूर्ण दिवस जो आहे तो अतिशय उत्साही जाईल, तुम्हाला कंटाळा येणार नाही. दुपारी एक अर्धा तासाची झोप किंवा अर्धा तासाचं लोळणंसुद्धा तुम्हाला खूप छान एनर्जी देऊन जाईल. सकाळी उठल्यानंतर पाणी पिते आता मी बाल्कनीमध्ये उभी राहून, आणि हे खूप छान वाटतं सकाळचं जे वातावरण असतं ते वगैरे. आता इतका उजेड तर सकाळी नसतो, तुम्हालाही माहिती आहे, पण एडिटिंगमध्ये मी ते वाढवते. त्यानंतर किचनमध्ये येऊन मी परत एकदा जिरा वॉटर जे आहे माझं, जे मी ड्रिंक घेते, मी इंटरमिडियंट फास्टिंग करते आणि ते फास्ट ब्रेक करण्यासाठी मी जिरा वॉटर हे ड्रिंक पिते. तर ते मी दोन तासासाठी भिजवून ठेवते जिरे जे आहेत ते पाण्यामध्ये. तुम्ही ओव्हरनाईट पण सोक करू शकता, पण माझ्या लक्षात राहत नाही, सो मी उठल्या उठल्या करते आणि मग ते दोन तास सफिशियंट होतात. आता सात सव्वा सात झाले तर आता मी हे सव्वा नऊ साडेनऊच्या दरम्यान पिईल, सो दोन ताससुद्धा सफिशियंट आहेत.
स्वतःला दिवसभर प्रोडक्टिव्ह, पॉझिटिव्ह, एनर्जेटिक ठेवण्यासाठी, प्रसन्न ठेवण्यासाठी तुम्हाला स्वतःचं रुटीन बनवणं खूप गरजेचं आहे. अदरवाईज तुमचा फुटबॉल होतो, काही समजतच नाही. इकडून कोणी लात मारली तिकडे गेलं, तिकडून कोणी लात मारली इकडे गेलं, असं होतं. सो तुमची तुम्ही क्लिअर पाहिजे की कुठल्या वेळेला तुम्हाला काय करायचं आहे. आता मी इथे ब्रश करते आहे. दुसऱ्यानी ब्रश क केलेलं मला बघायला बिलकुल आवडत नाही, मला घाण वाटते, म्हणून मी स्वतःला हाईड केलं आहे मोबाईलच्या पाठीमागे. पण मला दाखवायचं तर आहे रुटीनमध्ये सगळं, सो मी दाखवते आणि मोबाईलच्या पाठीमागे पण या कारणासाठी हाईड केलं आहे. रात्री जेव्हा मी कुकर लावला होता त्यावेळी तांदूळ धुतल्यानंतर हे पाणी मी साईडला काढून ठेवते. आता जवळजवळ पाच सहा दिवस झालं हे रुटीन जे आहे ते मी फॉलो करते आणि ह्या पाण्याने मी आता चेहरा धुवून घेणार आहे. सुरुवातीला मी ब्रश झाल्यानंतर माझं स्किन केअर करायचे आणि लगेचच अंघोळीला जायचे, सो त्या स्किन केअरचा फारसा काही उपयोग व्हायचा नाही. म्हणून जेव्हा ब्रश करते आणि आपण चेहरा धुतो त्यावेळेला ह्या राईस वॉटरनी पाणी जे आहे, राईस वॉटर जे आहे त्यांनी मी माझा चेहरा जो आहे तो छान धुते आणि तो बिलकुल पुसत नाही, तो तसाच सुकू देते. आणि जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते मी माझ्या प्लांट्सना घालते. आता थोडंफार असतं त्यामुळं मग मी असं नंबरनी घालते की आज या दोन झाडांना घातलं तर उद्या त्या दोन झाडांना घालूया. झाडांना पण तेवढंच एक काहीतरी पौष्टिक मिळतं. त्यानंतर आज गुरुवार आहे आणि केस धुवायचे आहेत मला, त्यामुळं मी इथं ऑइलिंग करून घेते. एरवी हा जो पार्ट असतो तो नसतो, ऑइलिंग फक्त गुरुवारी आणि संडेलाच होतं. आता तुमच्यापैकी खूप जणांनी मला सांगितलं आहे की गुरुवारी केस धुवू नको. I don't know त्याच्या मागचं कारण काय आहे, पण माझं केस धुण्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं आहे, कारण माझ्याकडे बुधवारी नॉनव्हेज असतंच असतं. मी ट्राय केला की मी बुधवारी रात्री झोपायच्या आधी केस धुवेन आणि मग झोपेन, तर आता थंडी इतके दिवस होती त्यामुळं तर ते पॉसिबल झालं नाही. माईट बी समर स्टार्ट झाल्यानंतर होईल, पण सध्या तरी नाही होतं आहे. आणि मला नाही वाटत की आदल्या दिवशी नॉनव्हेज खाल्लं असताना केस न धुता मी पूजा करावी किंवा केंद्रात जावं, मठात जावं, असं मला नाही वाटत. त्यामुळं मी केस जे आहेत ते गुरुवारी धुतेच. तुम्हाला कारण माहिती असेल का नाही धुवायचं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की काय आहे याच्या मागचं रिझन की का गुरुवारी केस धुवत नाहीत. त्यानंतर हे एक काम आहे, मी एडिटिंग जे आहे ते पूर्ण रात्रीच करून घेते आणि व्हॉइस ओव्हर जो आहे तो मात्र सकाळी देते. यावेळेला कसं शांत वातावरण असतं आणि व्हॉइस ओव्हरच्या वेळेला मी परत एकदा एक गरम पाण्याचा ग्लास माझ्यासोबत ठेवते, कारण सकाळी उठल्यानंतर आपला जो आवाज आहे तो पूर्ण फुटलेला नसतो, वेगळा वेगळा आवाज येतो, आपला ओरिजिनल जो आवाज असतो तो नाही येत. त्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हर देता देता गरम पाणी पिते आणि मग व्हॉइस ओव्हर देताना तो फुटत जातो, व्यवस्थित नॉर्मल होत जातो.
मी एडिटिंगला बसली आहे, पण नवाब माझा खूप टाईम खातो इकडे, अजिबात शांत होत नाही आहे, खूप जास्त भुंकतोय. काय करू आता याचं मला समजत नाही आहे. आतमध्ये पण यायला तयार नाही आहे. नवाब लक्षच देत नाही. हे गुड बॉय, गुड बॉय, काय झालंय, काय झालंय? चल आतमध्ये ये, चल आतमध्ये जा, झोप झोप जा, जा. कशाला उठला एवढ्या लवकर? कोणी नाही आलं आपल्याकडं, कोणी नाही आलं. चल आतमध्ये झोप, चल चल पटकन, चल तुझ्या जागेला. कम कम गुड बॉय, इकडे नाही, इकडे नाही, इकडे नाही, आतमध्ये तुझ्या जाग्याला, तुझ्या जाग्याला. Very good, very good. जेव्हा अभिषेक घरीच असतो ना त्यावेळेला मी रात्रीच्या वेळेला डिशवॉशर लावते, म्हणजे ती विंडो जी आहे ती बंद नाही होत डिशवॉशर लावल्यानंतर. सो ते अभिषेक असताना मग काही रात्रभर जरी विंडो ओपन राहिली तरी काही फरक नाही पडत. पण ज्या दिवशी अभिषेक नसतो त्या दिवशी भांडी सगळी मी लोड करून ठेवते आणि सकाळी उठल्यानंतर मग डिशवॉशर लावते. आता वाजतायत काहीतरी पावणे आठ आणि मग यावेळेला लावलं की मी वन अँड हाफ आवरचा प्रोग्राम लावते, दीड तास की वन आवर फोर्टी फाय मिनिट्सचा, आणि मग तेवढ्यामध्ये ते होऊन जातं. मग माझी मेड येईल त्यावेळी ती सगळं तिथलं स्वच्छ पुसून वगैरे घेते, पाणी वगैरे जरी सांडलं तरी. आज अंघोळ नाही केली, अंघोळ करायच्या आधी यांचा ब्रेकफास्ट टिफिन जो आहे तो करून घेते. त्यांना जो ब्रेकफास्ट बनवते, सॉरी त्यांना जो टिफिन बनवते तोच माझ्यासाठी ब्रेकफास्ट असतो, वेगळं काही मी तामझाम करत नाही. तर आज चीज पराठा बनवते. काल मला किराणी सांगितलेलं चीज पराठा बनवायला, पण काल तर मला नाही जमलं. सो आज मी चीज पराठा दोघांना पण देणार आहे आणि माझा जो ब्रेकफास्ट आहे तो मी टेन थर्टीच्या दरम्यान करते. तर त्या आत्ताच मी बनवून ठेवेन, फक्त त्यावेळेला मी तव्यावर गरम करून खाईन. माझ्या लग्नाला आठवं वर्ष सुरू आहे आणि तेव्हापासून मी रोज स्वयंपाक करते आणि स्वयंपाक असा प्रॉपर शिकले मी दहावीच्या सुट्टीत, तेव्हापासून स्वयंपाक मला येतो. पण आजपर्यंत मला हाताने चपाती उलटायला येत नाही किंवा भाकरी उलटते पण चपाती मला हाताने उलटायला येत नाही किंवा हाताने तेल लावता येत नाही. का असं होतं माहिती नाही, मला खूप भाजतं. म्हणजे नॉर्मली लोकांना, बायकांना इतकं भाजत नसेल, तुम्हाला जर टेन पर्सेंट भाजत असेल तर मला सेवन्टी पर्सेंट भाजतं. त्यामुळे मी आजपर्यंत शिकलेली नाही आहे. माझ्या मम्मीला मी बघते खूप इझिली ती चपाती उलटते, तेल लावते, पण मला खूप जास्त भाजतं. का असं होतं आहे काय माहिती आता त्याच्या मागचं रिझन काय असेल. आणि ना किचन क्लीन ठेवणं काही फार अवघड नसतं, फक्त ज्या त्या वेळेला ज्या त्या गोष्टी केल्या पाहिजेत. आता ही तेलाची बॉटल पिठाचे हात त्याला लागणारच आहेत, मी चपाती किंवा पराठा करते तर. तर रोज न चुकताना मी या येलो कपड्यानी किंवा जो कपडा असतो त्यानी ते क्लीन करून ठेवते, म्हणजे ते स्वच्छ दिसतं. दोन मिनटाचं काम आहे, पण जर ते वाढत राहिलं तर इतकं वाढतं आणि मग ते धुवायलाच लागतं आणि खूप त्रासदायक होतं. म्हणून ज्या त्यावेळी ज्या त्या गोष्टी केल्या ना, तुमचं किचन जे आहे ते खूप क्लीन राहायला हेल्प होते. अकिराचं जे दूध आहे ते गरम केलं, अकिराला ऑलरेडी उठवलं होतं. आता ती दूध पेईपर्यंत मी माझी आंघोळ करून घेतली आणि माझं बाकीचं रेडी होईपर्यंत ती तिची आंघोळ करेल. स्किन केअर माझं जे आहे ते करून घेतलं. सकाळची गडबड इतकी असते, म्हणजे अकिराला सोडायचं, युधवीरला सोडायचं, बाकीच्या सगळ्या गोष्टी. दुपारी मी खूप फ्री असते, पण स्किन केअर जे आहे ते मी अजिबात मिस करत नाही. मला सगळेजण विचारतात की तुझी तुझी स्किन खूप छान आहे, तू काय करते ते सांग. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीच मी करते, फॉलो करते, पण जे करते ते रेग्युलरली करते. की आज मला गडबड आहे, गडबड आहे म्हणून जर आपण जेवायचं बंद करत नसू तर गडबड आहे म्हणून स्किन केअर पण तुमचं थांबलं नाही पाहिजे, या मताची मी आहे. त्यामुळे माझी स्किन आहे चांगली असं मला वाटतं. थंडीत थोडीशी माझी ड्राय पडते स्किन, पण आता इथून पुढं म्हणजे पुढचं विंटर येईपर्यंत एकदम मस्त ग्लो करेल, उन्हाळ्यात पण खूप छान ग्लो करेल. आणि मॉइश्चरायझर लावते, टोनर यूज करते, मॉइश्चरायझर लावते, बस. लिप बाम कधी लावला लावला नाही नाही असं काही हे नाही, पण ह्या दोन गोष्टी लावते. सनस्क्रीन एक लावते, सनस्क्रीन नाही मी कधी विसरत. या तीन गोष्टी ज्या आहेत त्या मी रेग्युलर बेसिसवर यूज करतेच करते. माझं आवरत आवरत मला अकिराला सतरा वेळा रिमाइंड करावं लागतं की भरभर आवर, भरभर आवर, कारण अकिराला खूप वेळ, अंघोळीला तर तिला इतका वेळ लागतो. सॅटर्डे संडे तर मी तिचे केस धुते आणि बाहेर येते तर इतका वेळ तिची अंघोळ चालू असते ना, सो तिला सारखं असं हे करावं लागतं की आवर बाई, आवर बाई. वीरूला अजून उठवलेलं नाही आहे. आमच्या दोघींचं सगळं आवरून झालं की मग त्याला उठवेन, आणि त्याची अंघोळ होत नाही, तेवढा वेळ मिळत नाही, तर त्याला उठवून त्याचे हातपाय धुवून ड्रेस चेंज करून मग त्याला मी घेऊन जाते, कारण त्याला एकट्याला ठेवून जाणं किंवा झोपून जाणं पॉसिबल नाही आहे. आणि मध्ये आधी तुम्हाला युधवीर अकिराचा आवाज येत असेल तर थोडंसं समजून घ्या, कारण आज सकाळी मी व्हॉइस ओव्हर देत नाही आहे. आज सकाळी मला वेळ नाही मिळाला, मी उशिरा उठले, जागच नाही आली मला, त्यामुळे दुपारी ते लोक स्कूलमधून आल्यानंतर व्हॉइस ओव्हर देते आहे मी. दिवसभर पॉझिटिव्ह, एनर्जेटिक आणि प्रोडक्टिव्ह राहण्यामागचं दुसरं कारण जे आहे ते म्हणजे स्वतःला टापटीप ठेवणं. मी रोज अशीच, मी तुम तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितलं आहे, मी रोज अशीच छान एकदम आवरते आणि अकिराला सोडायला जाते. मी काही बायका बघते, अकिराच्या स्कूलमध्ये नाही असं कोणी येत, पण जाता जाता एक दोन तीन स्कूल लागतात, तर एक बाई रोज मला दिसते आणि ती अक्षरशः झोपेतून उठून केस वरती टांगून गाऊनवर आलेली असते गाडी घेऊन. सो मला असं वाटतं की काय ह्या बाईची सुरुवात झाली असेल सकाळची इतकी डल, असं मला वाटतं. आणि तिला बघितलं की मलासुद्धा डल वाटतं. सो आता त्या साईडला मी बघतच नाही, कारण मला माहिती आहे ती येताना मला दिसणारच आहे. तर गाऊनवरती बाई तोंड तसंच घेऊन उठलेलं घेऊन जाते.
सो तुम्हाला जर प्रोडक्टिव्ह एनर्जेटिक राहायचं असेल ना तर टापटीप राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. की बन बांधला आणि तसंच राहिलं असं नका करू, छान राहा एकदम. चीज पराठा आज केला आहे, मेयोनीजसोबत देते आहे. माहिती आहे अनहेल्दी आहे मेयोनीज, पण काय नाही करू शकत मी, कारण ठीक आहे एखाद्या दिवशी चालतं, स्वतःला प्रायोरिटी एखाद्या दिवशी आपण देऊ शकतो. अकिराला मग आता इथं रेडी केलं वगैरे, या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर नाही केल्या मी, कारण तुम्ही म्हणजे व्लॉग्समध्ये बघतच असता की अकिराला रेडी करणं आणि हे सगळं, म्हणून ह्या गोष्टी जर दाखवत बसले असतं आणखी मोठा blog झाला असता. त्यामुळं आता तिला रेडी वगैरे केलं, युधवीरला कपडे घातले, हातपाय वगैरे धुवून, आणि आता आम्ही तिघं जातो. अकिराला सोडून आम्ही दोघं परत येतो. जेव्हा परत येते त्यावेळेला नऊ नऊ सव्वा नऊ वाजलेले असतात. तर जे जिरा वॉटर मी सकाळी जिरे भिजवून ठेवले होते ना, तर ते मी उकळून घेते. एक ग्लासचं हाफ ग्लास किंवा एक कपचं हाफ कप करते आणि मग ते प्यायला बसते. आता ह्या वेळेला शक्यतो मी रोज मम्मीशी नाही बोलत. मी जेव्हा वीरूला सोडून येते आणि नवाबला फिरवायला जाते त्यावेळेला मम्मीशी बोलते, पण आज काहीतरी इम्पॉर्टंट मला मम्मीला सांगायचं होतं, सो त्याच्यासाठी कॉल केला, मग मी बोलतच बसले. आणि अभिषेक जेव्हा घरी असतो तेव्हा मी एवढी नाही बोलत, कारण अभिषेक असतो तर त्यावेळेला तो खूप कमी टाईम घरी असतो. मग त्यावेळेला पण मी मम्मीशी तास तासभर फोनवर बोलत बसले तर मग ते नाही बरोबर होत, गोष्टी मॅच सगळ्या व्यव ॲडजस्ट नाही, मॅच नाही, ॲडजस्ट नाही होत. सो अभिषेक नसतो त्यावेळेला मग माझ्याकडे वेळ पण असतो भरपूर आणि हेडफोन आहेच माझ्याकडे, मला काही कुठलं काम थांबवून मम्मीशी किंवा कोणाशी बोलायची गरज नाही पडत. त्यामुळे माझी कामं एका बाजूला चालूच असतात आणि मग मी बोलू शकते. युधवीरला सोडून आले, नवाबला फिरवून आले आणि आता टेन थर्टी झालेत. माझा माझा ब्रेकफास्ट जो आहे तो करते मी, दही आणि चीज पराठा खाते. जसं की मी सांगितलं, मुलांसाठी जे टिफिनमध्ये बनतं तोच माझा ब्रेकफास्ट असतो. मी सतरा वेळा सतरा गोष्टी करत नाही. पॉझिटिव्ह एनर्जेटिक राहायचं असेल ना, या गोष्टी तुम्हाला करायलाच लागतील. की मुलांना जर तुम्ही आज चपाती आणि सॉस दिलं तर तुम्ही चपाती आणि सॉस खाऊ नका, मग जी तुम्ही भाजी बनवली असेल ती खावा किंवा दही चपाती खावा किंवा चहा चपाती खावा, वॉटेवर. जर तुम्ही ओढून ओढून जर एक्स्ट्रा कामं स्वतःच्या अंगावर घेत असाल रेग्युलर बेसिसवर, हां, एखाद्या दिवशी चला, एखाद्या दिवशी आपल्याला एखादी एक्स्ट्रा गोष्ट करायची आहे, दोन एक्स्ट्रा गोष्टी करायच्यात, त्या आपण करतोच. पण रोज तुम्ही ओढून ओढून स्वतःवर कामं करून घेत असाल की घरात चार व्यक्ती आहेत तर चार प्रकारचे नाश्ते बनतील वगैरे, हे सगळं होत असेल ना तर ते प्रॅक्टिकली तुमच्यासाठी खूप डिफिकल्ट होणार आहे. तुम्ही मग नाही प्रोडक्टिव्ह राहणार, पॉझिटिव्ह तर त्याहून नाही राहणार, एनर्जी तर तुमची पूर्ण सकाळी दहा वाजताच ड्रेन होऊन जाणार. सो तुम्हाला एनर्जेटिक उत्साही पूर्ण दिवस राहायचं असेल तर ॲडजस्टमेंट तुमच्यासोबत तुम्ही करताच आहे, घरातली प्रत्येक बाई ही ॲडजस्टमेंट करतेच, पण तुमच्यासोबत तुमच्या घरातल्यांना पण ती सवय लावा.
युजली कसं होतं, आपण ॲडजस्टमेंट करतो पण घरातल्यांना असं असतं की नाही मला ह्या वेळेला हे पाहिजेच, आज मला ते पाहिजेच. तर नाही, तुम्ही किती ॲडजस्ट करताय, तुम्ही जर सेवन्टी पर्सेंट ॲडजस्टमेंट करत असाल तर ट्वेंटी पर्सेंट त्यांनी करणं किंवा थर्टी पर्सेंट त्यांनी करणं अपेक्षित आहे आणि ते कसं योग्य आहे हे त्यांना समजावून सांगणं तुमचं काम आहे, जे की मी पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे आता हल्ली मला जास्त त्रास होत नाही. सुरुवातीला व्हायचा, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या इथं असंच असतं की आई जी असते ती मुलाच्या हातात प्रत्येक गोष्ट देत असते. त्यामुळे होतं कसं, त्यांना असं वाटतं की बायको पण अशीच करेल, पण ते नाही होत आणि व्हायलाच नाही पाहिजे असं मला वाटतं. ठीक आहे एका लिमिटपर्यंत, पण त्यानंतर आपलं स्वतःचं मुलं, नवरा, सोसायटी, नातेवाईक हे सगळं सोडून ॲज अ इंडिव्हिज्युअल आपलं काहीतरी लाईफ असायला पाहिजे असं मला वाटतं. मी या मताची आणि माझी ही जी मतं आहेत ती खूप स्ट्रॉंग आहेत आणि मे बी त्यामुळं मी खूप खुश आहे माझ्या आयुष्यामध्ये. तुम्हाला वाटत असेल की साडेनऊ वाजल्यापासून आत्ता साडेदहा वाजेपर्यंत ही मम्मीशीच बोलते आहे का, तर नाही, मम्मीशी माझं बोलणं झालं आहे, पण एक इम्पॉर्टंट कॉल होता, मैत्रिणीचं इम्पॉर्टंट काम होतं, तिला काही गोष्टी शेअर करायच्या होत्या आणि त्याच्यावर तिला माझं मत पाहिजे होतं. मे बी मी दुसऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीनं समजावून सांगते, ती कला आहे माझ्यामध्ये, त्यामुळं मग करतात मला कॉल आणि मग मी त्यांना समजावण्याचा माझ्या परीनं प्रयत्न करते. तर मी ब्रेकफास्ट करत करत तिच्याशीच बोलत होते. प्रत्येक गुरुवारी ना मी कट्टा माझा स्वच्छ घासून पुसून काढते अगदी साबणाने वगैरे सगळं खाली ठेवून, आणि गुरुवारीच मी पूजा पण पूजा करते, म्हणजे मी पूजा रोजच करते, पण गुरुवारी देव पितांबरीनं वगैरे घासते, अशी सागर संगीत माझी पूजा असते प्रत्येक गुरुवारी. पण आज नाही, कारण कालचं मटण भरपूर शिल्लक आहे आणि मुलं तेच खाणार आहेत आणि कट्ट्यावरती मटण असताना, कारण का माहिती आहे, मी सिंकला आणून देव धुते, पूर्ण जे आहे कट्टा तो व्यवस्थित एकदम घासून पुसून काढते, त्यानंतर सिंकला एका पाटीत देवाची पाटी आहे ते देव आणते आणि मग धुते. पण घरात आता मटण आहे, कट्ट्यावर मटण आहे, सो आज मी पूजा नाही करणार आहे, उद्या करेन मी पूजा, पूजा करेन पण देव नाही घासणार आहे, उद्या घासेन. रेग्युलर मी काय करते, नॉर्मली देव पाण्यातून काढते, फक्त घासणं घासणं वगैरे जे असतं ते फक्त मी गुरुवारी करते. तर आज कट्टा पण नाही मी हे करत आहे, कारण परत उद्या मला करावंच लागणार आहे, घासून पुसून काढावंच लागणार आहे, म्हणून मी नॉर्मली एकदा स्वच्छ करून घेते. मला हा एक माझा प्रॉब्लेम आहे की मला शंभर वेळा बेडशीट जी आहे ती व्यवस्थित करायला आवडते आणि शंभर वेळा मला कट्टा साफ करायला आवडतो. हा एक माझा प्रॉब्लेम आहे ज्याचा दुसऱ्यांना त्रास होतो, कारण माझ्याकडे अपूर्वा येते किंवा इतर कोणी लोकं येतात तर त्यांना ते इरिटेट होतं माझं वागणं बघून की मी शंभर वेळा, मग आता अपूर्वा काहीतरी काम करते आणि मी जाऊन सारखी कट्टा साफ करते, तर तिला असं फिलिंग येतं की अरे मी खूप घाण करते की काय. तर असं होतं माझ्याकडे येणाऱ्या लोकांच्या बाबतीत. पण नाही, तो माझा पर्सनल प्रॉब्लेम आहे की मला सतरा वेळा साफ करायची इच्छा होते. मे बी हा काहीतरी सायकिक प्रॉब्लेम पण असेल, I don't know, पण होतं, मला साफ करायची इच्छा होते शंभर वेळेला.
देवाची पूजा करून घेतली. blog खूप मोठा होतोय, वीस मिनिटाचा एकवीस मिनिटाचा वगैरे होईल, तर प्लीज स्किप नका करू, बघा. आत्तापर्यंत बघितला याचा अर्थ इथून पुढे पण बघालच, फक्त फास्ट फॉरवर्डमध्ये नका बघू, असा एकदम स्लो जसं मी बोलती आत्ता त्याच हिशोबाने बघा, कारण मी खूप मेहनत करते आहे या सगळ्यासाठी, blog हे करण्यासाठी. आणि जर व्ह्यूज आले ना छान तर आणि मला उत्साह येतो की चला की मी करू शकते. देवाची पूजा अशी सकाळी लवकर करायला वगैरे मला नाही जमत, कारण घर एकदा स्वच्छ झालं, ललिता माझी मेड जी आहे ती येऊन जाते पावणे दहा वाजता, त्याच्या आधी तर करूच शकत नाही, कारण झाडणं पुसलं नसेल तर मी नाही करत पूजा. पण सगळ्या गोष्टी झाल्या, कट्टा वगैरे सगळा साफ झाला की मग कसं पूजा करायला छान वाटतं आणि मग एक प्रसन्न वातावरण घरामध्ये ऑटोमॅटिक निर्माण होतं. त्यामुळं मग मी असंच करते की पूजा जी आहे रेग्युलर पूजा पण माझी कधीच अशी सहा सात वाजता टी व्हीमध्ये पिक्चरमध्ये दाखवतात, सिरियलमध्ये दाखवतात, तशी कधीच होत नाही, कारण प्रॅक्टिकली ते शक्यच नाही आहे. ते फक्त सिरियलमध्ये म्हणून दाखवतात की सून उठते सकाळी आणि सात वाजता पूजा करते, तर ते नाही आहे शक्य. आता अकिराला आणायला जायचं आहे. एक गोष्ट झाली की केस सुकले माझे आणि मी तसेच टांगून ठेवले न विंचरता, कारण शूट करायचं असतं तर त्यावेळेला थोडासा वेळ लागतो प्रत्येक गोष्टीसाठी, त्यामुळे मला मग वेळ नाही मिळाला की मी जाऊन केस विंचरेन आणि सगळे सेट करेन वगैरे. आणि आता ते इतके ड्राय झाले ना, खूपच ड्राय झाले. मी थोडेसे ड्राय झाले असतात, थोडेसे ओले असतात, अशा वेळेला विंचरते, त्यामुळे गळत नाहीत जास्त, एखादा दुसरा केस गळतो, पण पूर्ण ड्राय झाले की धुताना कसा गुंता झालेला असतो, मग ते जास्त गळतात. पण आज काय पर्याय नाही, कारण व्लॉग शूट करायचा होता, तर तेवढा मला वेळच नाही मिळाला. मी तशीच आपली केस बांधून सगळीकडे फिरते. तुम्हाला सांगते केस टांगून फिरू नका, पण मी आज तेच केलं. ते केलं कारण याच्या मागचं कारण हे आहे की मला व्लॉग शूट करायचा होता आणि मी म्हणजे अशी छान होते, असं नाही की बाबा केस वरती टांगले आहेत किंवा काय, नॉर्मल एक पाठीमागे मी क्लचर लावला होता. अकिराला घेऊन आले. मुलांसाठी तर नॉनव्हेज होतं, मी फ्रीजमध्ये वगैरे ठेवलेलं, सकाळी परत काढून एकदा गरम केलं, आता एकदा गरम केलं. आणि माझ्यासाठी मग मी डाळीची आमटी मस्त तुपाची फोडणी दिलेली आणि भातच करणार आहे. आणि हे जे पाणी आहे परत एकदा मी तांदूळ धुतलेलं काढून ठेवते, कारण मी हे माझ्या झाडांना घालेन. झाडांना आपण खूप काही एक्स्ट्रा देत नाही पाण्याशिवाय, की खत द्या, हे द्या, ते द्या, ते तर नाही जमत. पण ॲटलिस्ट या छोट्या छोट्या ज्या बेसिक गोष्टी आहेत ज्या आपण घरातल्या घरात करू शकतो त्या तरी ॲटलिस्ट आपण करू शकतो. सो रोजचं हे रुटीन ठेवलं की तांब्याभर तांदूळ धुतलेलं पाणी किंवा चहापूड जी असते, चहा गाळून झाल्यानंतर जी चहापूड असते ती चहापूड कढीपत्त्याला घालायची, त्यामुळे कढीपत्ता पण छान येतो एकदम. अकिराला घेऊन आले होते, पण आल्या आल्या कुकरच लावायला घेतला. तिला कपडे दिले नाहीत चेंज करायला, तिला फक्त कपडे वगैरे ना काढून द्यावे लागतात चेंज करायला, बाकी तिचं ती व्यवस्थित सगळं करते. अकिराचा ॲज सच काही त्रास नाही आहे.
सकाळी उठल्यानंतर बेड वगैरे म्हणजे क्लीन केला होता, बेडशीट वगैरे सगळी काढली होती. आज गुरुवारी बेडशीट मी चेंज करते. असं नाही की गुरुवारी आणि रविवारीच चेंज करते. समजा रविवारी टाकली आणि ती अगदी सोमवारीच खराब झाली तर लगेच मी धुवायला टाकते. पण युजली जर व्यवस्थित राहत असेल तर रविवारी ते रविवारी एकदा चेंज करते आणि गुरुवारी एकदा चेंज करते. तर सकाळी बेडशीट घालायला वेळ मिळाला नाही, मग त्यानंतर पूजा करायची होती म्हणून मग बेडला हात लावू शकत नाही पूजा झाल्याशिवाय. मग पूजा झाल्यानंतर एवढी कामं अकिराला घ्यायला जा हे ते त्यामध्ये राहून गेलं होतं. म्हणून आता बेडशीट जी आहे ती आत्ता अकिराला घेऊन आल्यानंतर मी व्यवस्थित घालते आहे आणि त्यानंतर मी जाईन आता युधवीरला आणायला. बारा वीस झालेत. तर माझं जे रुटीन आहे ते असं असतं. अशा रुटीनमुळं कसं होतं, स्पिरिच्युअली पण देवाच्या पण काही गोष्टी करते, सकाळी उठल्यावर देवाची गाणी लावते, तर त्या हिशोबाने पण एकदम मी छान फ्रेश राहते, एनर्जेटिक राहते पूर्ण दिवसभर. प्लस माझ्यासाठी मी काम का माझ्यासाठी मी वेळ देते, त्यामुळं मी एनर्जेटिक राहते, उत्साही राहते पूर्ण दिवसभर. काही एक्स्ट्रा गोष्टी करण्याची मला इच्छा होते. तर हेच आहे माझं एनर्जेटिक आणि प्रोडक्टिव्ह आणि उत्साही राहण्याचं कारण की मी स्वतःसाठी टा टाईम देते. स्वतःच्या काही गोष्टी आहेत त्या मी स्किन केअर म्हणा किंवा सकाळी उठल्यानंतर एक पंधरा वीस मिनटं बाल्कनीमध्ये बसणं ब म्हणा, कितीही गडबड असू दे, हे मी मला देते. त्यामुळं मी पूर्ण दिवस एकदम छान प्रोडक्टिव्ह राहते. मला पाहिजे तशा गोष्टी मी करून घेते स्वतःकडूनच. तर असं आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुमचं जे रुटीन आहे त्यामध्ये स्वतःसाठी थोडा थोडा वेळ तर प्रत्येकजण काढू शकतो. नाहीच म्हणलं तर कधी आयुष्यात तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढायला मिळणार नाही आहे. आणि जर काढायचंच म्हणल्यावर तर तुम्हाला अगदी म्हणजे पंधरा मिनटं पण तुम्ही जाता जाता काढूच शकता. तर येस, हा होता आजचा blog. तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा. आत्तापर्यंत तुम्ही बघितलं असेल तर नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून जा जाता जाता. आणि रुटीन ब्लॉग्स तुम्हाला बघायला आवडतील का हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.